नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने भारतीय लष्कराचं सामर्थ्य संपूर्ण जगाला दाखवून दिलं. पाकिस्तान सोबत चीनला सुद्धा चांगलाच दणका बसलाय. चीनी युद्ध साहित्य म्हणजे कधीही दगा देणारी याची प्रचिती संपूर्ण जगाला आली आणि त्यामुळेच चीनी युद्ध साहित्याची निर्मिती करणाऱ्या कंपनीचे शेअर सुद्धा चांगलेच गडगडले. आता चिडलेला चीन भारताला धडा शिकवण्यासाठी बांगलादेशला हाताशी धरतोय. बांगलादेशला चिथावणी देण्याचा प्रयत्न केला जातोय. तर दुसरीकडे आपले विरोधी पक्षनेते, ज्यांना अधूनमधून चीन प्रेमाचं भरतं येतं असे राहुल गांधी यांना सुद्धा भारतीय लष्कराचं, भारतीय सरकारचं किंवा ऑपरेशन सिंदूरचं यश हे फारसं काही पचलेलं नाहीये. त्यामुळे त्यांना पोटशूळ उठलाय. राहुल गांधी यांनी एक्सवर एस जयशंकर यांचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय आणि काही प्रश्न उपस्थित केले. आता तो व्हिडिओ नेमका काय किंवा त्या व्हिडिओत एस जयशंकर काय म्हणाले ते आधी ऐकूया.
At the start of the operation, we had sent a message to Pakistan saying we are striking at terrorist infrastructure. We are not striking at the military. So the military has an opera- option of standing out and not interfering in this process. They chose not to take that good advice.
आता हा व्हिडिओ पोस्ट करत राहुल गांधींनी काही प्रश्न उपस्थित केले, ते सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसताय. ऑपरेशनच्या सुरुवातीलाच पाकिस्तानला कळवणं हा गुन्हा आहे. परराष्ट्र मंत्र्यांनीच जाहीर केलंय की भारत सरकारने पाकिस्तानला सांगितलं होतं, त्यांना कोणी अधिकार दिला? पाकिस्तानला कळवल्यामुळे आपण आपली किती विमानं गमावली, असे प्रश्न राहुल गांधींनी विचारले. ऑपरेशन सिंदूरच्या काळात तिन्ही सेना दलांचे डीजीएमओ हे संयुक्त पत्रकार परिषद घ्यायचे आणि त्या दिवसाची संपूर्ण माहिती किंवा आपण काय केलं याची माहिती ते द्यायचे. त्या काळात पाकिस्तानने भारताची तीन राफेल विमानं पाडल्याचा दावा अगदी जोरात केला होता. याबाबत पत्रकार परिषदेत प्रश्न विचारण्यात आला तेव्हा आपले सगळे वैमानिक सुरक्षित आहे अशी माहिती air marshal A K Bharti यांनी दिली होती. भारताची विमानं पाडल्याचा जो दावा पाकिस्तान करत होता त्यातला फोलपणा समोर आला. पाकिस्तान चकवा देण्याचा प्रयत्न करत होता आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता, पण पाकिस्तानकडे याबाबतचे कोणतेही ठोस पुरावेच नव्हते. आता मुद्दा येतो परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या विधानाचा. भारताने केलेला हल्ला हा केवळ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यापुरता आहे, हे लक्ष्य गाठण्यापलीकडे संघर्ष आम्हाला वाढवायचा नाही, ही भूमिका भारताने सुरुवातीपासून मांडली.
एस जयशंकर यांनी जो इशारा दिला तोच इशारा वेगळ्या शब्दात पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा दिला होता. आता राहुल गांधींनी असे प्रश्न उपस्थित करणं हे काही नवीन नाहीये, कारण काँग्रेसची ही जुनी खोड आहे. म्हणजे एखादं अर्धवट वाक्य उचलायचं किंवा त्या वाक्याचा चुकीच्या पद्धतीने प्रचार प्रसार करायचा, जेणेकरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल. त्यामुळे राहुल गांधींनी आत्ता केलेलं ट्विट हे खोडसाळपणाचा एक नमुना आहे. मुळात एस जयशंकर यांच्यासारख्या मुरलेल्या हुशार मुत्सद्याला असे प्रश्न विचारणं हे बालिशपणाचं लक्षण आहे. पण असा बालिशपणा राहुल गांधी हे सातत्यानेच करत असतात. आता देशात लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे कोणालाही आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे राहुल गांधी हे सातत्याने अशी मतं व्यक्त करतच असतात. पण एस जयशंकर यांना हा अधिकार कोणी दिला हा प्रश्न विचारणं अगदीच अप्रस्तुत आहे. आता एस जयशंकर हे देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत, ते इतर देशांशी बोलणार नाही तर कोण बोलणार? जे तुम्ही बोलणार का? आता राहुल गांधींना ही साधी गोष्ट कळू नये. राहुल गांधी यांना ऑपरेशन सिंदूरमध्ये भारत सरकार आणि भारतीय लष्कराला मिळालेलं यश पचलं नाही हीच खरी गोष्ट आहे. त्यामुळे असे खोडसाळ प्रश्न विचारून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा ते आता सातत्याने प्रयत्न करताय. पण असा खोडसाळपणा करण्याऐवजी त्यांनी आपल्या पक्षाला आणि पक्षातील लोकांना जर गांभीर्याने घेतलं असतं तर भारत सरकारने मागवलेल्या शिष्टमंडळाच्या यादीत शशी थरूर यांचं नाव असतं. असो, आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच इंटरेस्टिंग विषयांवर आपण बोलणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा आमचं पेज आहे, तिथे सुद्धा नक्की फॉलो करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.